नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सक्सेसफुल फ्युचर बिगेन्समध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चौदा सप्टेंबर राष्ट्रीय हिंदी दिवस का आणि कधीपासून साजरा केला जातो याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. त्यानंतर देशासमोर राजकीय भाषा कोणती ठेवायची असा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या देशाची राजकीय भाषा हिंदी करण्यात आली. देशात सत्याहत्तर टक्के लोक हिंदी बोलतात, लिहितात, वाचतात आणि हिंदीमध्येच आपले दैनंदिन कामं करत असतात. त्यामुळे हिंदीला चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नासपासून देशाची राजकीय भाषा करण्यात आली. आणि त्याचबरोबर विश्वात सर्वात जास्त तिसऱ्या क्रमांकाची बोलणारी भाषा म्हणजे हिंदी आहे. आणि चौदा सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्नपासून राष्ट्रीय हिंदी दिवस संपूर्ण देशभर साजरा करण्यात येतो. आजच्या दिवशी संपूर्ण देशभर हिंदी दिवस साजरा केला जातो आणि विविध प्रकारच्या प्रतियोगिता, खेळ संपूर्ण देशभर घेतला जातो. स्कूल, कॉलेज यामध्ये विविध प्रकारचे खेळ आणि हिंदी दिवस एकदम सुंदर प्रकारे साजरा केला जातो. जर तुम्हाला कुठल्याही परीक्षेत प्रश्न आला, राष्ट्रीय हिंदी दिवस कधीपासून साजरा केला जातो, तर चौदा सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्नपासून राष्ट्रीय हिंदी दिवस साजरा केला जातो. आणि हिंदी ही राजकीय भाषा कधीपासून आपल्या देशात लागू झाली, तर चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नासपासून राजकीय भाषा हिंदी करण्यात आली होती. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा सक्सेसफुल फ्युचर बिगेन्स आणि कमेंटमध्ये हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा.